हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आशाज मराठी वर्ल्ड. आज आपण व्याकरणाचा अलंकार याविषयी माहिती पाहणार आहे. काल आपण अलंकाराचे दोन प्रकार होते, एक आहे शब्दालंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. तर शब्दालंकाराची काल पूर्ण माहिती, उपप्रकार सर्व आपण पाहिलो. आज Part 2 मध्ये आपण अर्थालंकाराचे प्रकार पाहणार आहोत. तर अर्थालंकार म्हणजे काय? ज्याच्या अर्थामुळे भाषेला सुंदरता निर्माण होते त्याला म्हणतात अर्थालंकार. तर आज आपण अर्थालंकाराचे उपप्रकार पाहणार आहोत, जे की संख्येने 18 आहे. तर चला पाहू आपण उपप्रकार. तर आज आपण अर्थालंकार शिकण्याच्या आधी आपल्याला उपमेय आणि उपमान हे दोन महत्त्वाचे घटक शिकणे जरुरी आहे. उपमेय म्हणजे मूळ वस्तू, जी मूळ वस्तू म्हणतात त्याला उपमेय, आणि उपमान म्हणजे गुणांचे अधिक असणारी वस्तू, याला म्हणतात उपमान. हे अर्थालंकारामध्ये IMP आहे. हे जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत अर्थालंकार समजणार नाही. त्याचा पहिला प्रकार आहे उपमा. उपमा अलंकार कशाला म्हणतात? दोन वस्तूंमधील सारखेपणा दाखवणारी, म्हणजे सम, समान, गत, प्रमाणे, परी, परीस, उपमा अशा यासारख्या, सॉरी उपमा नाही, परीस यासारख्या शब्दांचा वापर जेव्हा केला जातो तेव्हा त्याला उपमा अलंकार म्हणतात. आपण ते उदाहरणातून पाहू. पहिलं उदाहरण आहे, सुशीला गोगलगाय सारखी हळूहळू चालत होती. आता याच्यामध्ये शब्द कोणता आला? सारखी. सुशीला कशासारखी चालत होती? गोगलगाय सारखी, गोगलगाय सारखी हळूहळू चालत होती. म्हणजे सुशीला गोगलगाय सारखी चालत होती. इथे याच्यामध्ये सारखी वर्ड आलेला आहे, म्हणजे दोन वस्तूंमधील सारखेपणा ज्याच्यामध्ये दाखवला जातो त्याला म्हणतात उपमा अलंकार. याच्यामध्ये तुम्हाला ट्रिक म्हणजे ते शब्द ओळखायचे, सारखी, सम, त्याच्यानंतर समान असे शब्द जर असेल तरच त्याच्यामध्ये उपमा अलंकार होतो. दुसरा उदाहरण आपण पाहू, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. आता याच्यामध्ये कोणता शब्द आपल्याला पाहायचा आहे? परी. सावळाच रंग तुझा पावसा नभापरी. याच्यामध्ये कशाची तुलना केली आहे? नभापरी. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला हे शब्द जर ओळखता आले तर तुम्हाला उपमा अलंकार सहज समजला जातो. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे काय? जेव्हा उपमेय आणि उपमान हे दोन्ही सारखे, हे जणू उपमेय हे जणू उपमानच आहे असे दर्शविणारे शब्द, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याला जणू, त्याच्यानंतर जणू, त्याच्यानंतर वाटे, भासे असे शब्द जेव्हा वापरले जातात तेव्हा त्याला उत्प्रेक्षा अलंकार असे म्हणतात. फॉर एक उदाहरणार्थ, ती गुलाबी उषा म्हणजेच परमेश्वराचे प्रेम जणू. आता उषा म्हणजे सकाळ, ती गुलाबी सकाळ म्हणजे कशाचे प्रेम आहे? जणू परमेश्वराचेच प्रेम आहे. त्याच्यामध्ये शब्द कोणता आला? जणू. जणू आला म्हणजे तो उत्प्रेक्षा अलंकार आहे. उत्प्रेक्षा अलंकार आहे. त्याच्यानंतर दुसरा, वरती बघता इंद्रधनुषाचा गोफ दुहेरी विणला असे. याच्यामध्ये काय आपल्याला ओळखता येईल? उत्प्रेक्षा अलंकार ओळखता येईल. याच्यामध्ये वरती बघता इंद्रधनुषा गोफ विणला असे. उत्प्रेक्षा अलंकाराचा आपण पुन्हा एकदा हा उदाहरण पाहू. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणला असे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. मी तुम्हाला काय बोलले ते, उत्प्रेक्षा अलंकार जर असेल तर त्यामध्ये आपल्याला वाटे, भासे, जणू काय असे शब्द वापरण्यात येतात. जर ते असेल तर आपल्याला ओळखता येईल की हे उत्प्रेक्षा अलंकार आहे. त्याच्यामध्ये भासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे, तर समजायचं तो उत्प्रेक्षा अलंकार आहे. आता तिसरा प्रकार, अर्थालंकाराचा जो उपप्रकार आहे त्यामधील तिसरा प्रकार आहे अपनहुती अलंकार. अपनहुती म्हणजे लपविणे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे मूळ वस्तू कशाला म्हणतात? उपमेयाला. उपमेय जर लपला तर तो उपमानच आहे असे दर्शविले जाते, तर त्याला म्हणतात अपनहुती. अपनहुती म्हणजे एवढं लक्षात ठेवायचं की उपमेय, अपनहुती म्हणजे एवढं लक्षात ठेवायचं की लपविणे असा त्याचा अर्थ होतो. उदाहरण पाहूया. हा आंबा नाही, ही साखरच आहे. आता याच्यामध्ये उपमेय कोणता आहे आणि उपमान कोणता आहे? मी तुम्हाला आधीच बोलले, अर्थालंकार समजायचा असेल तर उपमेय आणि उपमान ह्या दोन शब्दामध्ये तुम्हाला फरक कळता आला पाहिजे. उपमेय म्हणजे मूळ वस्तू आणि उपमान म्हणजे गुणाने अधिक असणारी वस्तू. तर त्याच्यामध्ये आंबा आंबा नाही तर ती कशी आहे? एक प्रकारची साखरच आहे, त्याला म्हणतात अपनहुती अलंकार. दुसरा उदाहरण, ओठ कशाचे देठची फुलले पारिजातकाचे. ओठ नाहीच तर ते कसे आहे? पारिजातकाचे फुललेले जसे देठ आहे. समजला हा तुम्हाला अपनहुती अलंकार? आता त्याच्यानंतर अर्थालंकाराचा चौथा प्रकार आपल्याला पाहायचा आहे, तो म्हणजे अनन्वय अलंकार. अनन्वय अलंकार म्हणजे ज्यावेळी उपमेयाची तुलना दुसऱ्या कशाशीही करता येत नाही त्याला म्हणतात अनन्वय अलंकार. आणि म्हणजे स्वतःचीच तुलना स्वतःबरोबर करायचं, दुसऱ्याबरोबर करता येत नाही. उदाहरणार्थ आईसारखी आईस, आईची तुलना आपल्याला दुसऱ्यासोबत करता येते का? आई ही आपलीच आई आहे, त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. त्याला म्हणतात अनन्वय, म्हणजे एकाची तुलना दुसऱ्याशी करता येत नाही, म्हणजे उपमेयाची तुलना उपमेयाशीच केली जाते. त्याच्यानंतर आहे ताजमहल एक, जगती तोच त्याच्या परी. ताजमहालासारखा दुसरा आपल्याला पाहायला मिळेल का? नाही. ताजमहल आहे तो एकच आहे, ह्याला म्हणतात अनन्वय अलंकार. आता त्याच्यानंतर आपण पाहणार आहे पाचवा प्रकार. आता आपल्याला अर्थालंकारचा पाचवा प्रकार उपप्रकार पाहायचा आहे, तो म्हणजे रूपक. रूपक म्हणजे काय? जेव्हा उपमेय आणि उपमान यात भेद नसून दोन्ही अगदी एकरूप आहेत असे दर्शविले जाते तेव्हा त्याला म्हणतात रूपक अलंकार. हे आपण उदाहरणातून समजू. बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय. इथे तुम्हाला काय म्हणलेले आहे की स्वामीची जी दृष्टी आहे त्याला कशासोबत ह्यांनी जोडलेले आहे? अमृताची वृष्टी. म्हणजे दोन्ही उपमेय आणि उपमान या दोन्हींना अगदी एकरूप केलेलं आहे, तेव्हा तिथे रूपक अलंकार होतो. दुसरं उदाहरण पाहू. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. आपले देह काय आहे? देवाचे मंदिर. आणि आत्मा काय आहे? परमेश्वर. म्हणजे दोन्ही एकरूप झाले. उपमेय आणि उपमान यात भेद नसून दोन्ही एकरूप आहेत असे जेव्हा स्पष्ट केले जाते किंवा दर्शविले जाते तेव्हा रूपक अलंकार होतो. आता आपल्याला अर्थालंकाराचा सहावा उपप्रकार पाहायचा, तो म्हणजे अतिशयोक्ती. नावावरूनच तुम्हाला कळते की अतिशयोक्ती म्हणजे एखादी गोष्ट ज्या त्यापेक्षा जास्त फुगवून सांगणे, त्याला म्हणतात अतिशयोक्ती. उदाहरण पाहू. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्यासी. आता हे कधी शक्य आहे का? मुंगी कधी आकाशी उडेल का? आकाशात कधी उडेल का आणि ते सूर्याला गिळेल का? म्हणजे जी गोष्ट आहे त्याला फुगवून सांगणे, त्याला म्हणतात अतिशयोक्ती अर्थालंकार. दुसरं आहे ती रडली समुद्राच्या समुद्र. समुद्रामध्ये अथांग पाणी राहते आणि ती रडली समुद्राच्या समुद्र. म्हणजे जी गोष्ट आहे त्याला जास्त फुगवून सांगणे, त्याला म्हणतात अतिशयोक्ती. आणि याची उदाहरणं एक्झाममध्ये येतात. तर आता आज आपण अर्थालंकाराचे 6 उपप्रकार पाहिले. आता उद्याच्या जे भाग राहील म्हणजे भाग 3, पार्ट 3 मध्ये 7 ते 12 याचा उपप्रकार आपण पाहू. आणि याच्याशी संबंधित तुम्हाला काही अडचणी असतील, क्युरीज असतील तर मला नक्कीच कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you. अजून एक महत्त्वाची गोष्ट, याचे मी आता तुम्हाला समजण्यासाठी बोर्डावर पूर्ण एक्सप्लेन केलेले उदाहरणासहित, आणि याचे पूर्ण जे नोट्स राहील ते मी तुम्हाला PDF फॉर्ममध्ये माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेंड करेल. Thank you very much.